अनादि पंचकोश क्षेत्र जे जगाचे जीवनसूत्र श्री महालय असे असं हे ज्ञानोबारायांनी या स्थानाचा परिचय दिल्याच्या संदर्भामध्ये माऊलींनी ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरी रचना केली ते हे स्थान नेवासा क्षेत्र. नेवासा क्षेत्रामध्ये ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी का सांगितली? माऊलीची समाधी आळंदीला आहे, माऊलीचा जन्म आपेगावला आहे, पण माऊलींनी ज्ञानेश्वरी नेवाशाला सांगितली, याला काय विशेष महत्व असं? तर ज्या ठिकाणी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी सांगितली तो काळ शके बाराशे बारा इसवी सन बाराशे नव्वद. माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगताना या स्थानाचा उद्देश काय, तर भगवान महाविष्णूंनी ह्या जागेवरती देवदानवाला जे अमृताचं वाटण्याचं कार्य केलं तो काळ द्वापार युग. द्वापार युगाचा शेवट आणि कलियुगाची सुरुवात असा त्या कालखंडाला पाच हजार वर्षे झाली. भगवान महाविष्णूंनी इथे ज्ञानी अमृत वाटताना ह्याच ठिकाणी दहा दिवस निवास केला. दहा दिवस निवास करून भगवान महाविष्णूने मोहिनी रूप धारण करून देवाला अमृत आणि दानवाला मदिरा, म्हणजे असं मोहिनी रूप धारण करून जे कार्य केलं ते कार्य करीत असताना भगवंताने देवाला सार आणि ह्या देव दानवाला सार आणि आसाराची वाटप केली. सार भाग देवाला दिला, आसार भाग दानवाला दिला. आणि हे कार्य करीत असताना भगवंताने इथे दहा दिवस निवास केला. दहा दिवस निवास केला म्हणून ह्या स्थानाला, ह्या क्षेत्राला नेवासा हे नाव पडलं. तसं नेवाशाचं पहिलं नाव म्हाळसापुरी. म्हाळसापुरीमध्ये भगवंतांनी दहा दिवस निवास केला म्हणून नेवासा. म्हाळसापुरीचं नाव आज खंडित झालं. म्हाळसापुरीचं नाव खंडित होऊ नये म्हणून भगवान महाविष्णू ज्या ठिकाणी मोहिनीच्या रूपात प्रगट झाले ती मोहिनी भगवान महाविष्णू आहे. पण निवास केला म्हणून नेवासा, पण म्हाळसापुरीचं नाव खंडित होऊ नये म्हणून भगवान महाविष्णू जी मोहिनी त्या मोहिनीने स्वतःला म्हाळसा हे नाव ठेवून घेतलं. म्हणून आज आपण जय मल्हार सिरियल मध्ये म्हाळसेचं माहेरघर नेवासा म्हणतो. ज्या नेवासामध्ये भगवान महाविष्णूने भगवंताच्या पदस्पर्शाने ही भूमी पुनीत झाली, भगवंताच्या पदस्पर्शाने ही भूमी पुनीत झाली म्हणून ज्ञानोबारायांनी ह्याच ठिकाणी अडीच वर्ष थांबून श्रीमद भगवद्गीतेवरती भाष्य करताना ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरीची रचना केली तो खांब भगवंताच्या माऊली ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालाय म्हणून खांबा करता मंदिर आहे. जगात मंदिराकरता खांबे, जगात खांबा करता मंदिर ही या नेवाशाची ह्या स्थानाची विशेषता आहे. ज्ञानोबारायांनी इथे ज्ञानेश्वरी सांगताना ह्या स्थानाचा मोठा परिचय दिला. का ज्ञानोबाराय म्हणतात हे स्थान कसं आहे तर त्रिभुवनिक पवित्र अनादी पंचक्रोश क्षेत्र, जे तर जगाचं जीवनसूत्र श्री महालय असे. म्हणजे ही इतकी व्यापक प्रतिज्ञा ज्ञानोबारायांनी केली. ज्या खांबाला टेकून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली तो खांब करवीरेश्वर भगवंताचा आहे. इथे पर पुरातन करवीरेश्वर भगवान शंकराचं मंदिर आहे. त्या शंकर भगवंताचं नाव आहे करवीरेश्वर, त्या खांबाचंच नाव करवीरेश्वर. पण त्या खांबाला टेकून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगताना त्याचं नाव ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये पैस सांगितलं. स्वतः आपल्या मुखातून त्यांचा पैस या नावाने त्या खांबाला नाव दिलंय. मग पैसचा अर्थ काय होतो, पैस कशा करता नाव दिलं? तर खांब तर करवीरेश्वराचा आहे, पण खांबाला नाव ज्ञानोबारायांनी पैस दिलं तर पैसचा अर्थ होतो व्यापक, पैसचा अर्थ होतो विशाल, पैसचा अर्थ होतो महान प्रशस्त, पैसचा अर्थ होतो पसाय. असा या पैसा खान नावाचा अर्थ आहे. आणि ज्या खांबाला टेकून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली, ज्या खांबाला टेकून ज्याचा आधार घेऊन ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी सांगितली, तो माऊलीचा आधारस्तंभ आहे, म्हणून तो व्यापक आहे. माऊलींनी वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीमद भगवद्गीतेवरती भाष्य करताना ज्या खांबाचा आधार घेऊन ज्ञानेश्वरीची रचना केली ते स्थान नेवासा. आणि इथे अडीच वर्ष थांबून माऊलींनी आपल्या चौघा भावांना इथे ज्ञानेश्वरी श्रीमद भगवद्गीतेवरती सांगून आणि अमृत अनुभवाचा सुद्धा ग्रंथाची निर्मिती ह्याच ठिकाणी रचना झालेली. ज्ञानेश्वरी आणि अमृत अनुभव ह्या स्थानामध्ये त्या दोन्ही ग्रंथांचा जन्म झाला आहे. म्हणून हे ज्ञानेश्वरी रचनास्थान आहे, अमृत अनुभव रचनास्थान आहे. ज्ञानेश्वरी सांगताना माऊलींनी त्या श्रीमद भगवद्गीतेवरती सांगितली, पण ती एका ह्या स्थानामधले सच्चिदानंद बाबा थावरे यांचं निधन झालं. त्यांना मृतातून माऊलींनी त्यांच्या सिद्धीच्या द्वारे उठवलं आणि ते तो ग्रंथ त्या सच्चिदानंद बाबाकडून लिहून घेतला किंवा माऊलींनी सांगितलं आणि तो सच्चिदानंद बाबांनी त्याचा लिखाण केलं. तो काल शके बाराशे बारा, इसवी सन बाराशे नव्वद, त्या कालाला सातशे पस्तीस छत्तीस वर्ष झाले. असा या स्थानाचा थोडक्यात परिचय. भगवान महाविष्णूने ज्या ठिकाणी वास्तव्य करून दहा दिवस निवास करून ह्या ठिकाणी भगवंताच्या पदस्पर्शाने पुनीत झाली ही भूमी, म्हणून ज्ञानोबारायांनी इथे ज्ञानेश्वरी सांगितली. माऊलीचा ह्या स्थानामध्ये अडीच वर्ष थांबून माऊलींनी ज्ञानेश्वरी श्रीमद भगवद्गीता हे कार्य करून ह्या ठिकाणी सच्चिदानंद बाबाला मृतातून उठून हे सर्व कार्य अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. कालाच्या ओघामध्ये हा खांब पुरातन स्वयंभू आहे, पण साडेसहाशे वर्ष कमीत कमी हा खांब बिना मंदिराचा तसा एक दोन आहे त्या खांबाचा मंदिराचा जीर्णोद्धार झाला. पण या स्थानामध्ये एक असं एक रत्न जन्माला आलं. रांजणगाव देवी बनशी महाराज तांबे यांनी स्वतःची प्रॉपर्टी वडिलोपार्जित इस्टेट पूर्ण विकून ह्या मंदिराला योगदान दिलं. असा एकच जगात असा महात्मा आहे का त्या महात्म्याने स्वतः आपले प्रॉपर्टी देऊन हे मंदिर ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी रचना स्थानाच्या ठिकाणी मंदिर उभं केलं. असे ते बनशी महाराज तांबे त्यांचं समोर समाधी मंदिर आहे.
त्या महात्म्यानी आपला जन्म ते शेवट ह्याच मंदिरामध्ये घातला आणि वारकरी संप्रदायाची पताका जगात जगात पोहोचवली. असे बनशी महाराज तांबे ह्या मंदिराचे संस्थापक आहे. असा हा पैसखांब ज्ञानेश्वरी रचनास्थान मंदिर हे माऊलीच्या भगवान महाविष्णूच्या पदस्पर्शाने तो खांब पुनीत होऊन त्या खांबाकरता हे मंदिर आजही आपल्यासमोर उभं आहे. हे जगाला जे आज खांबाच्या निमित्ताने दिसतंय, जगामध्ये जरी आपल्याला इतर ठिकाणी समजा खांबा करता मंदिराकरता खांब आहेत, पण जगात खांबाकरता मंदिर नेवाशाला ह्या स्थानाची विशेषता जो खांब, ज्या खांबावरती चंद्रसूर्याचं प्रतीक आहे, हे चंद्रसूर्याचं काय प्रतीक आहे? तर जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत जग आहे असं नाही म्हणता येणार, जोपर्यंत जग आहे तोपर्यंत चंद्रसूर्य आहे असं काही नाही, ते दोन्हीला एकूणाराला समर्पक आहे. पण चंद्रसूर्याचं काय प्रतीक आहे? तर जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत जग असं नाही, पण ज्या खांबाला टेकून ज्ञानोबारायांनी जो जगाला संदेश दिलाय तो संदेश धर्मनीतीचा आहे. तो धर्मनीतीचा संदेश जगाच्या समोर जोपर्यंत आहे तोपर्यंत चंद्रसूर्य आहे असा संतांचा संदेश. म्हणून ज्या खांबाला टेकून ज्ञानोबा बसून निवृत्ती सोपान मुक्ता हे चौघ भावंड पैठणवरून रेड्या त्या सानिध्यामध्ये इथं येत असताना इथं राहून ही भूमी ज्ञानोबाच्या भगवान महाविष्णूच्या पदस्पर्शाने पुनीत होऊन इथून माऊलींनी आळंदीला प्रस्थान केलं. असं या स्थानाचा थोडक्यात माझ्या अल्पशा विचाराने तुमच्या पुढे हा परिचय ठेवलाय. मला जितकं माहिती होतं ते तुम तितकं तुमच्या पुढे ठेवून, माझं नाव शिवाजी आप्पा होऊन या मंदिराचा एक सेवेकरी गेली पंचवीस तीस वर्षापासून या माऊलीच्या मंदिरामध्ये राहतोय. म्हणून माऊलींनी ठेवलंय म्हणून राहिलोय, नाही तर मी कोण राहणार, असा मी माझा स्वतःचा परिचय देऊन माझे दोन शब्द पुरे करतो. रामकृष्ण हरी.
राम.